तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
22 मे 2025 हा दिवस अकोला जिल्ह्यासाठी ऐतिहासिक ठरला. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते देशभरातील 103 नवसंवर्धित रेल्वे स्थानकांचे लोकार्पण व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे पार पडले. यात अमृत भारत स्टेशन योजना अंतर्गत मूर्तिजापूर रेल्वे स्थानकाचा समावेश असल्याने जिल्ह्यात उत्साहाचे वातावरण आहे. अकोला लोकसभा मतदारसंघाचे खासदार अनुप धोत्रे आणि मूर्तिजापूरचे आमदार हरीश पिंपळे यांनी आधुनिकतेकडे वाटचाल करणाऱ्या मूर्तिजापूर स्थानकाच्या नव्या रूपाचे कौतुक केले आहे. नव्या डिझाईनचे स्थानक भवन, वातानुकूलित प्रतीक्षालय, स्वच्छ शौचालय, डिजिटल फलक, दिव्यांगांसाठी सुलभ रॅम्प अशा सुविधांनी सजलेले हे स्थानक आता खऱ्या अर्थाने अमृत योजनेला साजेसे ठरत आहे. पण त्याचवेळी या प्रगतीच्या झगमगाटात एक विसरलेली सावली आहे, ती म्हणजे शकुंतला. एकेकाळी मूर्तिजापूरच्या शकुंतला रेल्वेचा लोकजीवनाशी अतूट संबंध होता. शकुंतला एक्सप्रेस केवळ एक रेल्वे नव्हती, ती होती हजारोंची जीवनवाहिनी, विशेषतः गोरगरिबांची. परंतु आज मूर्तिजापूर येथील शकुंतला रेल्वे स्टेशन खंडाळ, पडझड पडलेले आणि पूर्णपणे दुर्लक्षित अवस्थेत आहे. स्टेशनच्या इमारतीची मोडकड, तण भरलेली जागा आणि शून्य हालचाली हे दृश्य हृदय पिळवटणारे आहे. शकुंतला लोकशेडसुद्धा पूर्णपणे अस्ताव्यस्त अवस्थेत पडून आहे. विकासाच्या योजनेत आधुनिक स्थानकांना स्थान मिळाले, पण शकुंतलेला का नाही? एकाच गावातील दोन रेल्वे स्थानकामध्ये असा विरोधाभास का, असा प्रश्न सर्वसामान्य नागरिकांना पडला आहे. MCN news मराठीकरिता धनराज सपकाळसह नरेंद्र वाढोणकर, मूर्तिजापूर.
आज मूर्तिजापूरमध्ये जे रेल्वे स्टेशनचं सौंदर्यीकरण झालं, विकास कामं झाली, त्याचं आज लोकार्पण आहे. आज खरं तर देशामध्ये 103 रेल्वे स्टेशनचं लोकार्पण आहे, त्यात मूर्तिजापूर आहे. 13 कोटी रुपये खर्च करून सगळ्या सुखसुविधा रेल्वे स्टेशनवर देण्यात आलेल्या आहे आणि खास करून तिरंगा बगीचा, पार्किंगची व्यवस्था, रेल्वे स्टेशनवर शेड, बसाची व्यवस्था, त्या सगळ्या गोष्टी आज मूर्तिजापूरकरांच्या सेवेत रुजू झालेल्या आहेत. मी माननीय खासदार अरुणजी धोत्रे साहेब यांचं मनापासून धन्यवाद देतो. त्यांनी खासदार झाल्या झाल्या मोदीच्या नेतृत्वात 13 कोटी रुपये मूर्तिजापूर रेल्वे स्टेशनसाठी दिले. आणि रेल्वे थांब्यासंदर्भात आपण विचारलं तर मी अनुभवला आग्रह केला, त्यांनी दोन गाड्या, जसं नागपूर पुणे आपल्याला थांबा दिला, एक अजून गाडी दिली आणि पाच गाड्याचा आपण त्यांना आग्रह केला आणि त्यासाठी ते प्रयत्नशील आहेत. निश्चितच त्यांच्या नेतृत्वात इथं मूर्तिजापूर रेल्वे स्टेशनचा विकास झाला आणि थांबाही त्यांच्याच नेतृत्वात भेटणार आहे.
मागच्या बैठकीला जून महिना आला तरी त्या गाड्या थांबतच आहेत.
याचं उत्तर तुम्हाला टेक्निकली खासदार साहेबांनी दिलं आहे. आता अधिकारी लोकांनी आपल्याला उत्तर दिलं की आम्ही ते प्रयत्न करू, पण आता या रेलमंत्री वैष्णवीजींच्या नेतृत्वात खासदार साहेबांच्या सोबत शिष्टमंडळ जाऊन त्यांना आग्रह करून की आपण मूर्तिजापूरला भरपूर काही दिलेलं आहे, पण लोकांना जाण्यासाठी जे थांबा गाड्या पाहिजेत त्या आपण द्याव्या, यासाठी आम्ही शिष्टमंडळ घेऊन जाणार आहोत. त्यांनी उत्तर दिलं होतं, त्याच्यात काय अडचण आली ते सगळं त्यांच्याशी भेटून समजून घेऊन त्यांना आग्रह करून मूर्तिजापूरच्या रेल्वे स्टेशनवर नवीन गाड्याचा थांबा आम्ही निश्चित करून घेऊ.